शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत करतो आला खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची हे लाख मोलाची अपडेट की येत्या सात दिवसात आता दोन चक्रीवादळांमुळे संपूर्ण राज्यात होणार रेकॉर्ड तोड पाऊस. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की येत्या सात दिवसात या दोन चक्रीवादळांमुळे संपूर्ण राज्यात होणार रेकॉर्ड तोड पाऊस. पण इथं असा प्रश्न उद्भवतो की ही दोन चक्रीवादळं कुठं निर्माण होणार आहेत, या दोन चक्रीवादळांचा येत्या सात दिवसात राज्यावरती कशा पद्धतीने या ठिकाणी होऊ शकतो परिणाम. आणि महत्त्वाचा प्रश्न इथं हाही उद्भवतो की या दोन चक्रीवादळाचा परिणाम या ठिकाणी भविष्यामध्ये आपल्याला मान्सूनवरती कशा पद्धतीनं होताना दिसू शकतो, याच्यामुळे आपल्या पेरण्या लांबणीवर पडू शकतात का? या महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर एकदा व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. मला वाटते जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचे हे लाख मोलाचे अपडेट की येत्या सात दिवसात दोन चक्रीवादळांमुळे संपूर्ण राज्यामध्ये होणार आता रेकॉर्ड तोड पाऊस. पण इथं महत्त्वाचा प्रश्न हा उद्भवतो की अशी कोणती ती दोन चक्रीवादळे आहेत की ज्याच्यामुळे त्या सात दिवसात संपूर्ण राज्यामध्ये होणार आता रेकॉर्ड तोड पाऊस. आणि सध्या जो रेकॉर्ड तोड पाऊस संपूर्ण राज्यामध्ये होत आहे याचा भविष्यात मान्सूनवरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, चला या प्रश्नाचं जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर ही दोन चक्रीवादळे कुठं निर्माण होऊ शकतात याची माहिती प्रथम घेणं गरजेचं आहे. जर पहिल्या चक्रीवादळाच्या स्थितीचा विचार केला तर हे चक्रीवादळ गोव्याच्या नैऋत्येला निर्माण होणार असल्यामुळे याचा परिणाम येत्या सात दिवसात मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यावरती होताना दिसू शकतो. दुसरीकडे दुसरं चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये आंध्र प्रदेशच्या ईशान्येला या ठिकाणी विशाखापट्टणमपाशी निर्माण होऊ शकते. या दोन ठिकाणी जर चक्रीवादळे निर्माण झाली तर याचा थेट परिणाम आपल्या राज्यावरती होत असतो, कारण या दोन चक्रीवादळांची दिशा आपल्या राज्याच्या दिशेनं आहे. दोन्ही चक्रीवादळांमुळे जे ढगांचा ताफा आहे तो आपल्या पावन मायभूमीच्या दिशेने येत्या सात दिवसात येणार आहे आणि याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात येत्या सात दिवसात रेकॉर्ड तोड पाऊस हा आपल्या राज्यात होऊ शकतो. सर्व जिल्ह्यात, सर्व तालुक्यात असं आहे जाणकारांचं मत. खास करून या ठिकाणी दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातला खानदेशचा एरिया आणि दक्षिण विदर्भ इथं पावसाचं प्रमाण अति जास्त असू शकते. आता अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एकच विनंती करतो की बाबा विजांचा कडकडाट व्हायला तर बाहेर निघू नका. आपली कामं आजची उद्या होतील, पण जीव गेल्यावर परत येणार नाही. आता एक लाख मोलाचा प्रश्न आहे की मग याचा मान्सूनवरती कसा परिणाम होणार आणि याच्यामुळे पेरण्या लांबणार का? तर बघा, याचा मान्सूनवर काही प्रतिकूल परिणाम होणार नाही. मान्सून आहे त्या तारखेच्या एखाद दोन दिवस अलीकडे पलीकडे पोहोचेल आणि मान्सून शक्तिशाली आहे तो तसाच राहणार. याच्यामुळं पेरण्या वेळेवरती होणार का नाही, तर पेरण्या वेळेवरती होण्यासाठी कसल्याही प्रकारची अडचण नाही. म्हणजे हा पाऊस मे महिन्यात पडतोय, पुन्हा पाऊस पडणार का नाही, तर पुन्हा पाऊस शंभर टक्के पडणार आहे. भविष्यात मान्सूनबद्दल व पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजचे व्हिडिओ मानतो. आता खूप खूप आभार.